Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कृषी सेवा केंद्र म्हटलं म्हणजे फक्त बी बियाणे, खते, औषधे विक्री करण्याचं केंद्र. परंतु कळवण तालुक्यातील अभोणा येथील ओम साई राम कृषी सेवा केंद्राचे संचालक विनोद रामदास पाटील हे ग्राहकांसाठी व खास करून शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असतात. यावर्षी लांबलेला पाऊस बघता त्यांनी शेतकऱ्यांसाठी व ग्राहकांसाठी तणनाशकाच्या खरेदीवर प्रत्येकी ग्राहकाला एक केशर आंब्याचं रोपटं वाटप केलं आणि या त्यांच्या नाविन्यपूर्ण उपक्रमाला ग्राहक देखील भरभरून प्रतिसाद देत आहेत. त्यांनी बोलताना सांगितले की ग्रामीण भागात शेती मोठ्या प्रमाणात केली जात असल्याने शेताच्या बांधावर शेतकऱ्यांनी जर वृक्ष लागवड केली तर त्याचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना होईल. या हेतूने केसर आंब्याचे रोपटे शेतकऱ्यांना वाटप करत एक प्रकारे शासनाच्या झाडे लावा झाडे जगवा या अभियानाला देखील हातभार लावलाय. तसेच त्यांनी पुढे सांगितले की ही संकल्पना ग्रामीण भागातच नव्हे तर शहरी भागातील नागरिकांनी देखील राबवणं गरजेचं आहे. या परिसरात सध्या सोयाबीन, मका या पिकांची लागवड मोठ्या प्रमाणात झाली असून शेतकऱ्यांचा तणनाशक खरेदीवर जास्त भर असल्याने त्यांनी ही नवीन संकल्पना राबवली आहे आणि त्या संकल्पनेला शेतकरी राजा देखील भरभरून प्रतिसाद देत आहे. म्हणून अभोणा परिसरातून ओम साई राम कृषी सेवा केंद्राचे संचालक विनोद पाटील यांचे भरभरून कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भगवान खिलारी, अभोणा, कळवण.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक ओम साईराम कृषी सेवा केंद्र अभोणा. आज आपण एक पावसाळी जे मका सोयाबीन लागवड झाली आहे त्याच्यावर आपण तणनाशकवर एक स्कीम आणली आहे. ती स्कीम म्हणायपेक्षा एक निसर्गाला पूरक अशी भेटवस्तू आपण लोकांना देतोय. तुम्ही आता निसर्गाचा लहरीपणा बघत असाल, एक 2-3 वर्षापासून निसर्गाने जो लहरीपणा मांडलाय त्याच्यावर एक सोपा उपाय म्हणा किंवा एक त्याला एक हातभार लावण्यासाठी, तो लहरीपणा थांबायला एक हातभार लावण्यासाठी आपण सर्व शेतकरी मित्रांना जे आपल्याकडे तणनाशक खरेदी करायला येणार आहे, मका सोयाबीनचं तणनाशक जे खरेदी करायला येणार आहे त्यांना आपण केसर आंब्याचं एक झाड देतोय आणि त्याचे संगोपन करायला आपण त्यांना सांगतोय. आणि त्याच्यात अजून एक स्कीम आपण अशी टाकलेली आहे, हे झाड लावल्यानंतर <clears throat> जेव्हा ते 15-20 दिवसात जेव्हा माझ्याकडे येतील आणि त्याच्याबरोबर जेव्हा सेल्फी आणतील तर त्यांचं जेवढं बिल होईल ते बिलला आपण 3 देणार आहे. मित्रांनो, याच्यात फायदा तोटा काय नाही. हे रोप आम्हाला एक बाबा आहे आमचे धरमपूरला, त्यांनी चांगल्या रेटमध्ये, जे विक्रीचे रेट त्यांचे वेगळे आहेत, पण त्यांनी सामाजिक कार्यासाठी मला चांगले रेट त्यांचे खरेदीचे रेट दिले. त्याच्यामुळे मी <clears throat> सर्व मित्रांना माझं 5000 झाड लावण्याचं टार्गेट आहे. त्याच्यामुळे काय होतं माहितीये का, निसर्गामध्ये जो लहरीपणा येतो का निसर्गामध्ये, आता तुम्ही मागे हवामध्ये हीट पाहिलं, हीट खूप होता, आता पाऊस बी खूप लांबलाय. याचं कारण असं असं आहे, वृक्षतोड भरपूर प्रमाणात झाल्या असल्या कारणाने हा प्रॉब्लेम येतोय. त्याच्यामुळं नवीन वृक्ष लागवड करा, त्याचे संगोपन करा. म्हणजे जे झाडे लावा झाडे जगवा ही कन्सेप्ट आहे, त्या कन्सेप्टने मी जातो आहे. आणि मी प्रत्येकाला एक आव्हान करेल किंवा एक विनंती करेल, जे झाड मी देतोय तर त्याचं व्यवस्थित संगोपन करा आणि त्याला जगवा, असं मला वाटतं.
पाटील साहेब, आपण हे कन्सेप्ट कधीपासून सुरू केली?
मी ही कन्सेप्ट पर्यावरण दिनापासून चालू केली. फक्त एक दिवस लेट झालो कारण मला रोप लेट भेटले. आपण कालपासून हे याला सुरुवात केली.
आणि आपण ग्राहकांना काय आवाहन करणार?
मी सर्व ग्राहकांना एक आव्हान करेल की एक सोपं सांगायचं म्हणजे निसर्गाचं जे वातावरणाचं किंवा निसर्गाचं संगोपन आपण जेवढे करू शकतो, जेवढे खेडेपाड्यातले लोक जेवढे संगोपन करू शकतात तेवढे सिटीतले लोक करू शकत नाही. कारण त्यांना राहायला आणि झोपायला तीच जागा, त्यांच्याकडे मुबलक जागा अवेलेबल नाही. ज्या सिटीतल्या लोकांनाही सांगेल मी की तुमचा जो वाडा वगैरे आहे त्याच्यात तुम्ही झाडं लावले तर अतिउत्तम. पण मी सर्व शेतकरी मित्रांना सांगेल किंवा आपल्या भागातले जेवढे शेतकरी आहेत त्यांना एक आवाहन करेल की प्रत्येक शेतकरी बांधवांनी घरात आपल्या आपल्या घरात जेवढे मेंबर आहेत तेवढे झाडं लावण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, हे झाड लावण्याचं कारण असं आहे, एक सहज म्हणून उदाहरण देतो, झाड का लावायचे? जो आपला मुलगा, नातू किंवा जे जे कोणी आहेत घरात छोटे बाळ आहेत, सोप्या सोप्या पद्धतीने जे छोटे बाळ आहेत त्यांना जो ऑक्सिजन लागणार आहे, निसर्गाकडून जो ऑक्सिजन लागणार आहे तो आपण आपण तयार करून ठेवावा. हे सोपी कन्सेप्ट मी डोक्यात घेतली आहे आणि ही स्कीम राबवते.
धन्यवाद.
धन्यवाद.
Maharashtra Kranti न्यूजला वेळेत सहकार्य केले आणि वेळात वेळ दिला.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.